Hey, good morning everyone. नमस्कार. आता जस्ट पाऊस थांबला इथे वाट पाहायला. अहो ब्रो, तुला मी बाय बाय म्हटलेलं थोड्या वेळ आधी. टोल्ड you की तू थोडासा तिकडे बस, एकदम गेटजवळ नको बसू, आई रागावते ना तुला. हां, तिथे बस ना, बढिया, तेही छान आहे. नाही तर इथे बस, हेही छान आहे, पण बस कुठेतरी. आत्ता जस्ट पाऊस थांबला. खूप वेळपासून कंटिन्युअस पाऊस चालू होता. काल आणि परवा पण खूप जास्त पाऊस चालू होता. आज जरा थांबला आहे तर बरं वाटतं आहे आणि त्याच्यामुळे असं बाहेर फिरायची पण इच्छा होत आहे, which is great. आणि मी गुड मॉर्निंग म्हटलं, पण गुड मॉर्निंग आहे नाही. आता वाजले दुपारचे दीड आणि सकाळी तर पाऊस सुरू होता, पण त्यांना आता थांबला आहे. हेलिकॉप्टर पण दिसतंय समोर. Helicopter bird, helicopter bird thing. बापरे, एवढा पाऊस होता आहे की फ्लावर्स पण तेवढे जास्त लागत नाही आहे जेवढे युजली लागायचे. पावसामुळे सगळ्या कळ्या अशा तुटून पडल्या, काही तिथल्या तिथेच कोरमजल्या. I don't know why, but that's a thing. तर आता पाऊस थांबला आहे. थोड्या वेळ आधी चांगलं ऊन पण पडलं होतं, पण आता ते ऊन गेलं आहे. So it's feeling better to be out. आणि आता माझं जेवण राहिलं आहे अजून, कारण की मी जरा गोष्टी आज लेट लेट केल्या because it is Sunday. तुम्ही पण माझा व्लॉग कुठे पाहिला आतापर्यंत जास्त लोकांनी, कारण की it's Sunday, I know सगळेजण लेट उठतात. ॲलोवेरा हिचा वापर करणं गरजेचं आहे. हे काय, I think हां, दिस इज कढीपत्ता, that is कढीपत्ता. कढीपत्ता खूपच वर गेला, म्हणजे इथे नुसत्या फांद्या आहेत, हे नुसती रिकामी फांदी आहे आणि सरळ कढीपत्ता वर गेला. बाबांनी याची बरोबर कटिंग नाही केली. असं इथे हा मस्त मोठा व्हायला पाहिजे होता, इथून निघायला पाहिजे होतं, एक्स्ट्रा खोड डिवाईड व्हायला पाहिजे होतं. डिस्ट्रीब्युशन बरोबर झालं नाही आहे. थोड्या दिवसांनी असं नको व्हायला की हे काय म्हणतो खूप पतला आहे आणि वाकेल इकडे, वाकायला नको, याला बांधावं लागेल. But yes, it's good. खूप सारे छान छान झाडं आहेत. बघ, हे किती छान दिसत आहे कटिंग केली तर आता. हे लाल लाल खोड, ब्रँचेस सगळ्या, कुठे असं नॉर्मल आहे, कुठे रेडिश आहे. It's nice. Parag Seth, Parag is here.
आणि मध्ये बा हे झाला होता थोडा हेल्दी.
तू खरं म्हणतो मी बारीक झालो?
हो ना.
म्हणजे आता आपण लास्ट टाइम दोन वीक्स आधी भेटलो तेव्हा मी हो का बे, म्हणजे मी कमी खाता अबे.
हां, तेव्हा याच्यापेक्षा थोडासा हे होता. <laughs>
ॲक्च्युली थोडंसं काय झालं, खरंच पतला झालं यार.
हो ना रे बा.
तू म्हणत आहे तर मग तुला फरक जाणवला असेल. तू पण पतला वाटत मला यवतमाळला आलं.
मी पतला वाटलो म्हणजे बिमार.
सो जस्ट मी एक रिसीव केला आहे ॲमेझॉनचं.
Mandatory check, जेव्हा पण पॉसिबल आहे तेव्हा मी सॅनिटाईज करतो. It's not about corona, but basic यार, काही ना काही छोटे मोठे बॅक्टेरिया असतात आणि नकळत आपले मग आप- आपली इम्युनिटी वीक होऊन जाते. That's why it's always good to sanitize a product. आणि आता ओपन करून दाखवतो याच्यामध्ये मी काय ऑर्डर केलं आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट ऑर्डर केली आहे जी घरात खूप आवश्यक असते, पण I think usually खूप साऱ्या घरांमध्ये, ॲटलिस्ट महाराष्ट्रामध्ये जेवढं मी ऑब्झर्व केलं आहे, ही गोष्ट नाही आहे. So let me show you now. Here it is. Let me असे तू वजेना. Whoa. Yeah. See? It is handheld vacuum cleaner. Five batteries in single pack. Powerful, absolutely powerful. हा दोनशे वॉटचा power and uh, superb. Low noise, blowing dust removal, wireless design and dual purpose car and home vacuum cleaner. आणि हा पाहिजे होता यार, मा मजा येईल. सहा हजार एम एचची पॉवरफुल बॅटरी जी रिमुवेबल आहे आणि चार्जेबल आहे. Great design buddy, great design. Super tool यार. हे टूल मला खूप दिवसाचं पाहिजे होतं. Excited about it. आणि ड्युअल पर्पज आहे, कार अँड होम आणि घरात स्पेसि स्पेसिफिकली कारमध्ये पण, बट प्रायमरीली इन हाऊस कोणतीही क्लिनिंग असावी ती यार वायरलेस vacuum cleaner असेल ना, खूप हेल्पफुल होऊन जाते. पकडलं याला as a gun kind of a thing आणि याच्यामधला कचरा क्लीन केला. पकडलं याला आणि याच्यामधला आणि याच्यामधला कचरा क्लीन केला. घेतलं याला आणि इथून फिरवलं, या कॉटमधला कचरा क्लीन केला. तर बेडच्या त्या साईडला आतमध्ये कोणतं धूळ असेल तिथे टाकलं आणि सगळं पॉवरफुल याने सक करून घेतला. सो वायर प्रत्येक जागेवर जाऊ शकत नाही. So this is a perfect thing, I think. आता याला ओपन करूया. इथून ओपन होते. हे बघ मॉम्स.
पकडू का मोबाईल? नको पकड.
ठीक आहे. सो आज मी ऑर्डर केलेलं आहे हँडहेल्ड vacuum cleaner, जे खूप जास्त आवश्यक आणि एक रिक्वायर्ड गोष्ट होती घरी. आणि let's see आता कसं आहे, पाहूया. ये हे वा, लाईट वेट आहे. वा, you we believe in quality. Good. हे बघ, इथे असं लावलेलं आहे, यातून गोष्टी आतमध्ये जाणार. नाईस. आणि याच्यासोबत ही बॅटरी भेटलेली आहे. सो ही बॅटरी काय करायची, ही बॅटरी याला अशी गनसारखी लावायची.
लोड झाली. अरे, चालू कसं होतं? आत्ता लागली पूर्णपणे. ठीक आहे. हे असं लॉक आहे याला, हे दाबून आतमध्ये टाकायची. काहीतरी प्रोसेस असेल चालू करायची, वाचावं लागेल. याच्यात सगळे इन्स्ट्रक्शन मॅन्युअल वगैरे आहे आणि खूप सारे जे कनेक्टर्स असतात ते आहे, चार्जिंग केबल आहे. सो इथे वाचूया ना, how to install the battery. मला असं वाटलं की या सगळ्या गोष्टी लगेच चालू होतात, पण आजकाल इन्स्ट्रक्शन मॅन्युअल वाचणं खूप आवश्यक झालं आहे. Install battery pack or twelve volt car power adapter. तर बॅटरीची चार्जिंग गेलेली आहे वाटतं, तर पहिले चार्जिंगला लावू आणि मग ट्राय करू whether it is working or not. याची जागा आहे इथे. हे असं लावलं आणि हे इथे लावलं, चालू केलं. कुठेतरी लाल लाईट लागणार असं म्हणतात होता तर तर का नाही लागला. होतेच चालू. हे Hi Everyone, संध्याकाळ झाली आहे. एकदम सुंदर असे लाईट्स दिसत आहेत माझ्या मागे. आत्ता मागच्या तीन तासापासून वेदर खूप चांगलं आहे, म्हणजे ना पाऊस आहे ना सूर्य होता तेवढा, एकदम थंड हवा. मी बाहेर जाऊन आलो बाबांसोबत, मजा आली, एकदम मस्त वाटलं. एक दोन दु I think दोन तीन दुर्गादेवी पण पाहिले आम्ही, पण प्रॉपर आई बाबा आणि मी परत एकदा उद्या किंवा परवा दुर्गादेवी पाहायला जाणार आहे, कारण की पाऊस थोडा कमी होणार आहे आता. कालपर्यंत खूप जास्त मुसळधार पाऊस होता, आज सकाळी पण पाऊस होता, दुपारपासून बंद झाला. So now it is feeling good, थोडं बेटर वाटत आहे. कसं आहे, नेहमी पाऊस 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 पाऊस. पुण्यामध्ये पाऊस I think बारा तेरा तारखेला मे महिन्याच्या सुरुवात झाली होती, मग त्यानंतर इकडे पण विदर्भामध्ये पावसाची सुरुवात झाली होती आणि आत्ता पण पाऊस सुरू आहे at the end of September month. तर हे खूप जास्त होऊन जाते यार, म्हणजे too much of rain. But rain पण आवश्यक आहे, नाहीतर मग उन्हाळ्यात पाणी नाही पुरत. सो पाऊस इम्पॉर्टंट पण आहे, पण खूप जास्त पण इम्पॉर्टंट नाही आहे. It's all about a balance. जो निसर्ग आता ठरवेल की किती दिवसानंतर त्याला बॅलन्स क्रिएट करायचा आहे. तर आता काही नाही, जस्ट एक टेरेसवर वॉक घेत होतो, इव्हनिंग वॉक, त्यामुळे थोडी आणि थोडं स्ट्रेचिंग पण करून घेईल आता. आणि आवाज पण येतो आहे मागून तुम्हाला, गरबाचे इव्हेंट सुरू आहेत इथे एकविरा चौकामध्ये. आमच्या घराजवळ पण दुर्गादेवी बसलेली आहे, जिथे भरपूर इव्हेंट सुरू असतात. And it is already I think six twenty six, सहा वाजताच इव्हेंट सुरू झाला आणि I think almost साडेदहापर्यंत, सव्वा दहापर्यंत तरी ते इव्हेंट चालवतात. बघा, क्लाउड्स आहेत सगळीकडे आजूबाजूला, एकदम दाट क्लाउड्स आहेत. Then Chandra is looking really beautiful. आता थोडा लाईट कमी झाला म्हणून, नाहीतर थोड्या वेळाआधी इथे थोडासा सूर्याचा उजेड पण होता, तेव्हा काय प्रॉपर दिसत होते हे क्लाउड्स. मी थोडा लेट झालो वर यायला. Looking very beautiful. काय माहिती यार, मला या टेरेसवरून हा सनसेट आणि सनसेट नंतरचा हा जो थोडा टाईम असतो, म्हणजे आता सध्या सनसेट लवकर होतो आहे, बट नाही तर सात वाजेपर्यंत पण सनसेटचे लाईट्स वगैरे येतच राहतात. हे खूप आवडतं मला बघायला. या घराचा यू एस पी तोच आहे की you get to see beautiful sunsets आणि ब्युटिफुल सनराईज पण दिसतात. It it is provided की तुम्ही लवकर उठा सव्वा सहा सहाला, then that's possible. एकदम छान, सुंदर, बघतच राहा वाटतं. It is kind of meditation for me. म्हणून मी वर आल्यानंतर वॉक घेतो, थोडा शांत उभा राहतो, हे लाईट्स बघतो. एक छान असं मेडिटेशन आहे. You get to see your thoughts. तुम्हाला कळतं तुमचे क कसे विचार सुरू आहे तुमच्यामध्ये, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, all those things. Okay then थोडा वॉक घेतो, थोडी स्ट्रेचिंग करतो आणि then तुम्हाला भेटतो.